नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज दुपारी जेवणात नक्की काय करायचं हे मला अजिबात कळत नव्हतं, कारण की आमच्या दोघांनाही भाजी पोळी बिलकुल खायची नव्हती आणि काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होती. तर त्यामुळे मग मी विचार केला आधी फ्रीजमध्ये बघते नक्की काय आहे ते. तर मला फ्रीजमध्ये भरपूर मेथी दिसली. तर मला एकदम माझ्या वहिनींनी शिकवलेली एक रेसिपी आठवली. तर ही जी रेसिपी आहे ही माझ्या वहिनींनी मला शिकवली आहे, त्यानंतर त्यांच्या वहिनींनी त्यांना शिकवली आहे आणि त्यांनासुद्धा कोणीतरी शिकवलेली आहे. तर मला नक्की कळत नाही की ही रेसिपी पारंपरिक आहे की त्यांनी इन्व्हेंट केलेली आहे, कारण की खूप जास्त टेस्टी रेसिपी आहे, पण मी आजपर्यंत ही यूट्यूबवर किंवा कुठेही बघितलेली नाही आहे. तर तुम्हाला जर माहिती असेल, तुमच्याकडे सुद्धा जर ही रेसिपी बनत असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि हे पण सांगा की ही रेसिपी पारंपरिक आहे की नाही. तर सर्वात आधी मी मस्तपैकी मेथी धुवून घेतलेली आहे. ही भरपूर मेथी आहे, म्हणजे पूर्ण एक जुडी वापरलेली आहे मी इथे आणि या रेसिपीला भरपूरच मेथी मेथी लागते, त्यामुळे तुम्हीसुद्धा एक ते दोन जुडी मध्येच ही रेसिपी करा. त्यानंतर ती मेथी स्वच्छ धुवून मी एका साईडला त्याचं पाणी झारत ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जे पोळीसाठी किंवा चपातीसाठी जसा उंडा भिजवतो तशी मी कणिक भिजवून घेतलेली आहे आणि ती पाच ते दहा मिनिट त्याला रेस्ट द्यायला मी बाजूला ठेवलेलं आहे. आणि या रेसिपीसाठी आपल्याला बारीक कांदा लागेल, तर मी अर्धा कांदा घेतलेला आहे, पूर्ण कांदा नाही वापरलेला आहे. आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि चार ते पाच लाल मिरच्या वापरल्या आहेत. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला लसूण पण भरपूर लागतो आणि फक्त लाल मिरच्यांचा तिखट तिखटपणा आपण इथे वापरणार आहोत. आणि दोन ते तीन चमचे आपण तीळ घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या रेसिपीची पूर्ण पूर्वतयारी आपण करून ठेवलेली आहे. आता सर्वात आधी ज्या गोष्टीला सर्वात जास्त वेळ लागतो ती मी आधी करून घेत असते. तर सर्वात आधी आपण एक पोळी किंवा चपाती लाटायची, जशी नॉर्मल आपण लाटतो. त्यानंतर त्यावरती हळद, तिखट, धणेपूड आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे त्या पोळीला आपण थोडंसं तिखट मीठ लावून घेत घेतलं आहे, कारण की जेव्हा ती रेसिपी बनेल तेव्हा ही जी पोळी आहे ही बेचव नको लागायला. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या पोळीला आपण रोल करून घेतलेला आहे. तर असं रोल केल्यामुळे त्याच्या लेयर्स बनतील आणि आता तुम्ही बघाल की मी त्याला कट करते आहे. तर ही खूप अशी युनिक टेक्निक आहे आणि युनिक रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला आता लक्षात येत असेल आणि तुम्हाला प्रश्न पण पडला असेल की नक्की मी यासोबत करणार तरी काय आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला कळेलच पुढे आता या पोळीच्या गोळ्यांचं काय होणार आहे नक्की. तर बघू शकता तुम्ही इथे खूप मस्त अशा लेयर्स दिसतात या कणकेच्या गोळ्यांमध्ये आणि ते पूर्णपणे म्हणजे व्यवस्थित त्याला आपण तिखट मीठ लावलेल्यामुळे चव पण छान येते त्याची. तर असं मी दोन हिशोब दोन लोकांच्या हिशोबाने कणिक भिजवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमच्या घरात तुम्ही जितक्या लोकांसाठी बनवत आहेत तेवढे कणिक भिजवून तुम्हाला तेवढे जास्त त्या कणकीचे असे रोल करून तुकडे करावे लागतील. आणि या रेसिपीचा हा जो भाग आहे हाच थोडा किचकट आहे आणि यालाच जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी हे सर्वात आधी करून घेते. मग आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळणार आहोत, कारण मग या रेसिपीला जास्त वेळ लागत नाही. कधी-कधी तुम्हालाही प्रश्न पडत असेल की नम ने नेमकं करायचं तरी काय जेवणात, तर कधीतरी हा पदार्थ करून बघा, कारण की हा पदार्थ जो आहे तो तुम्ही सकाळच्या नाश्त्यात, दुपारच्या नाश्त्यात किंवा जेवणातही दुपारच्या घेऊ शकता आणि खूप पौष्टिक आहे, कारण की यामध्ये कणिक आणि मेथीचाच वापर आहे फक्त. तर आता आपल्या सगळ्या ते पोळींचं करून झालेलं आहे. तर मी कास्ट आयरनची कढई वापरते, तर ती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरं, मोहरी, तीळ, लसूण आणि लाल मिरची घालून घेतलेली आहे. तर ते थोडं उडतं, त्यामुळे थोडं सांभाळूनच मिक्स करायचं आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि तो पण थोडा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हळद, धनेपूड आणि थोडा गरम मसाला घालायचा. मी तिखट थोडं कमी घातलेलं आहे, कारण की मला ते ऑलरेडी लाल मिरच्या असल्यामुळे त्या थोड्या तिखट असतात. आणि त्यानंतर आपल्याला ही अशी हिरवीगार मस्त अशी मेथी यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर मेथीची भाजी जरी खायची असेल सुकी, तरी तुम्ही इतकी भाजी करून खाऊ शकता. आणि त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते आहे आणि लक्षात ठेवायचं की आपण पोळ्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं जपूनच वापरायचं. आणि आता या मेथीला मी मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती हे जे गोळे केलेले आहेत त्यातला थोडासा भाग मी यामध्ये वापरते आहे, पूर्ण गोळे मी यामध्ये टाकत नाही आहे. आणि त्या त्याला पाच ते दहा मिनिटे आपण एक वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर परत एक लेअर लावणार आहोत मेथीची. जसं आपण बिर्याणीच्या लेयर्स लावतो तशाच सेम लेयर्स इथे लावायचे आहेत. त्यानंतर परत काही गोळे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्याला परत पाच ते दहा मिनिटे झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि जोवर हे होतं तोवर मी पटापट आवरून घेते, म्हणजे किचन स्टेशन पण आपलं क्लीन राहतं. आणि त्यानंतर आता पाच ते दहा मिनिटे झाल्यानंतर जी लास्ट लेअर आहे आपल्या रेसिपीची ती मी लावून घेते आहे. आणि आता मी पूर्ण मेथी आणि पूर्ण गोळे वापरलेले आहेत आणि याला आता फायनल एकदा आपल्याला एक वाफ देऊन द्यायची आहे. तर पाच ते दहा मिनिटे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मेथी किती छान अशी हिरवीगार दिसते आहे आणि आपले कणकीचे जे गोळे आहेत ते सुद्धा शिजलेले आहेत. आणि हो, मी परत परत या रेसिपीला रेसिपीच म्हणते आहे, कारण की या रेसिपीला काही नाव अजून तरी आम्ही ठेवलेलं नाही आहे. तर तुम्हाला जर काही नाव सुचत असेल या रेसिपीचं, ही रेसिपी बघून, तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण की या रेसिपीला आम्ही अजूनही नाव दिलेलं नाही आहे. फक्त आम्ही ती बनवतो आणि खातो, कारण की खूप टेस्टी लागते ही. तर प्रत्येक हिवाळ्यात आमच्याकडे ही बनतेच बनते.
आणि आता मी एकदा चेक करून घेतलेलं आहे की माझे जे कणकेचे ते गोळे आहेत ते नेमके शिजले आहेत की नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि थोडा लिंबाचा रस घातलेला आहे मी. आणि त्यावरती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून आपण ही रेसिपी पूर्णपणे झाली आहे असं समजूया. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त आणि टेम्पटिंग दिसत आहे ही. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि आता यासोबत आपल्याला नेमकं खायचं तरी काय, तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, मेयोनीजसोबत खाऊ शकता, पण आम्ही इथे दह्यासोबत ही रेसिपी सर्व करतो. तर आधी दह्याला थोडं फेटून त्यामध्ये मीठ घालायचं आणि तडका पॅनमध्ये थोडंसं तेल, मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि थोडंसं लाल तिखट घालून दह्याला एक मस्त तडका देऊन द्यायचा. आणि तुम्ही थोडी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालू शकता. आणि अशा प्रकारे आपली ही दह्याची चटणी तयार होईल. आणि एका मस्त अशा प्लेटमध्ये गरमागरम ही रेसिपी आपण सर्व करणार आहोत. आणि विश्वास ठेवा माझ्यावर, ही खूप खूप जास्त टेस्टी लागते. आणि मेथीची भाजी आणि ते कणकीचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ अजून बघण्यासाठी. आणि मला या रेसिपीचं नाव कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.